bakasur chicken thali कळालं का? 5 ऑक्टोबर bakasurthali अख्ख्या बीडमध्ये नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, पूर्ण राज्यात आणि पूर्ण देशामध्ये थाळी फेमस होणार. टेस्ट, अहो इथं माझा फोटो आहे म्हणजे विचार करा कित्येक हॉटेलांचा अनुभव एकत्र केलेला आहे. हा, आणि जरा लाईक शेअर सबस्क्राईब करा. नुसते करोडमध्ये व्ह्यूज जायलेत. माईच्या ना तुम्ही जर एक एक लाईक आणि सबस्क्राईब जर केलं का नाही आणि फॉलो, बाबा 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 विषयच नाही. अमेरिकेचा अध्यक्ष सुद्धा येईन बाबा हे काय झालंय म्हणून. हा, तेवढं सबस्क्राईब आणि फॉलो करा बरं का. bakasur chicken thali कसा आहे धिंगाणा? bakasur chicken thali हो का? आता थाळी केवढ्याला असेल बरं? 4-5 किलोची तर आहे. 2 गावरान कोंबडे एकच नंबरचे, मच्छी फ्राय, कोशिंबीर, बॉईल, biryani, कांदा लिंबू भाकरी, त्याचा तर विचारूच नका. कितीला आहे? 999 रुपयाला. एक जण खा, दोन जण खा, तीन जण खा, चार जण खा, पाच पाच जण खा, तुम्हाला काय खायचंय ते खा. टोटल भाकरी पुरवायची जिम्मेदारी हॉटेलवाल्याची. आणि आता सगळ्यात स्पेशल मटन थाळी हो का? हा, कसा आहे धिंगाणा? उगा नाही माय. एक जण या, दोन जण या, तीन जण या, चार जण या किंवा पाच पाच जण या, सगळ्याला पुरल एवढं मटण आहे. अनलिमिटेड भाकरी. आणि तुम्हाला खरंच सांगतो, शेरव्याची क्वालिटी बघा तुम्ही, शेरव्याची क्वालिटी एकच नंबर आहे. घ्या हो का, कसा आहे पाक? ह्याला म्हणते ओरिजिनल kandurimutton. उगा ॲडव्हर्टाईज करून भागत नाही माय. तुम्ही या कुठं? हॉटेल सचिन bakasurthali 5 ऑक्टोबर पासून आपल्या सेवेत, बार्शी रोड बीड येथे. आणि विशेष म्हणजे सगळ्यात आपली मोठी अडचण, मटण तर खायला जायचंय, इथं 100% दारूला बंदी आहे. हो का? दारू बंदी डिपार्टमेंटचं काम आपण करायला. इथं दारूला बंदी, पिदाड्याला नो एंट्री, फक्त फॅमिलीसाठी bakasur mutton thali, bakasur chicken thali, kandurimutton unlimited, kandurimutton special ज्याच्यावर की biryani फ्री आहे, आणि चिकन थाळी आणि आपली अंडा थाळी. ह्या सर्व थाळ्या आपल्याला विथ फॅमिली जर एन्जॉय करायच्या असतील तर हॉटेल सचिन बार्शी रोड बीड येथे 5 ऑक्टोबरला मी पण येत आहे, तुम्ही पण या. कुठं? हॉटेल सचिन बार्शी रोड बीड. धन्यवाद.